एकदा अपमान झाला तो पुरे, पुन्हा नको, Raosaheb Danve यांना यांना Kirit Somaiya सुनावलं. सोमय्यांनी सुनावल्यानंतर आता भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. तर महाराष्ट्र भाजपाचे उपाध्यक्ष डॉक्टर Kirit Somaiya यांनी पत्र लिहून जाहीर नाराजी व्यक्त के-, व्यक्त केली. पाहूयात त्यांनी या पत्रात काय म्हटलंय. आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची घोषणा मला न विचारता केली. ही पद्धत चुकीची आहे, मला अमान्य आहे. यासाठी अन्य कुणाची तरी नियुक्ती करावी. भाजपा शिवसेना यांच्या ब्ल्यू सी हॉटेल वरळी येथे अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजपा नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले. तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपाचा एक सामान्य सदस्य आणि कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावर तीन वेळा जीवघेणे हल्लेही झाले, तरीही मी जबाबदारी पार पाडली. गेले साडेपाच वर्ष सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावर प्रेम करत आहात ते पुरेसं आहे. या विधानसभा निवडणुकीसाठीही मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलंय. मी काम करतोय, करत राहीन. आपल्या समितीचा मी सदस्य नाही. आपण आणि प्रदेश अध्यक्षांनी पुन्हा अशा प्रकारची अपमानास्पद वागणूक देऊ नये अशी विनंती करतो.